श्री गजानन विजय ग्रंथाचे कथारूप निरूपण गजानन महाराज भक्त परिवार, मुलुंड यांच्यातर्फे पंचवीस आणि चोवीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलेलं होतं. प्रकाश दामले, मुलुंड आणि आदरणीय अमोल केतकर, ठाणे या गुरुशिष्य जोडीने अगदी अभ्यासपूर्ण आणि रसाळ कथारूपी निरूपण केलं आहे. ही दोन दिवसांची निरूपण सेवा उत्तम प्रतिसादासह संपन्न झाली. वसंत पंचमी ते रथसप्तमी या शुभकाळामध्ये हे निरूपण ऐकायच्या मिळालेल्या संधीचं श्रोत्यांनी सोनं केलं आहे. सर्वत्र माघी गणेशोत्सव सुरू आहे. नवीन वर्षाचं सर्वत्र विविध मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. शनिवार, रविवार, सव्वीस जानेवारी तीन दिवस सलग सुट्ट्या होत्या म्हणून लोक विविध ठिकाणी सहलीला जात असतात. या कार्यक्रमाला जात असतानाही या लोकांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. चोवीस तारखेलाही सकाळी सर्व संतांना आवाहन पर दासगणू महाराजांची भूपाळी म्हणत निरूपणाला सुरुवात झाली. भूपाळी आणि अल्पपरिचय निवेदन तसेच महाराजांच्या ललकारीचा अर्थ आणि पंचवीस तारखेला आभार प्रदर्शन प्राची संत यांनी केलंय. दुपारी भोजन प्रसादाचा आस्वाद घेत भक्तमंडळी तृप्त झाली. पंचवीस तारखेला रेणुका, प्राची, आरती आणि ज्योती यांच्या ग्रुपने भजनाने सुरुवात केली. आरती आणि भोजन प्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. मध्यान्हनंतर अस्मिता केतकर यांनी महाराजांच्या आरतीचा अर्थ सांगितला. उत्तम ऐकाव्यास उत्सुक श्रोते आणि ज्ञानाने परिपूर्ण वक्ते असा प्रीतिसंगम अनुभवण्यास मिळाला. आलेल्या सर्व श्रोत्यांचं आणि वक्त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. उत्तरोत्तर असं सुंदर निरूपण ऐकायची संधी अनेक भक्तांना प्राप्त हो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करण्यात आली.